येस, याची गरज नव्हती. Hello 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 hello, okay, आहे आहे, व्यवस्थित चेक करा. आवाज येतोय? Okay. Hello everyone, hello hello hello, Avinash, Samiksha, Chetan, yes yes yes, आवाज येतोय. Thank you, thank you Nitin, Chetan, good evening. चला, पुढच्या 15 ते 20 मिनिटामध्ये. Yes yes yes, thank you thank you. चला, आलेल्या लोकांनी अटेंडन्स लावा, लाईक बटन दाबायचं आहे आलेले लोक. चला, झालंय सर्व सेटिंग. चला, thank you thank you. हां, ती न्यूज सांगायची राहून गेली. आयोगाने क्लेरिफिकेशन दिलेलं आहे, त्यामुळे 40 लाखाच्या न्यूजला काही अर्थ नाही आणि मूर्खपणा आहे, निव्वळ मूर्खपणा आहे. मुलांना काहीतरी वेड्यात काढण्याचा कार्यक्रम आहे. तर असे काही कॉल जर आले असतील तर ते सगळा वेडेपणा आहे. मी सांगतो, मी प्रशासनात काम केलेलं आहे. आयोगाच्या एवढी म्हणजे इतकी चांगल्या पद्धतीने जी सेक्युरिटी फॉलो केली जाते प्रश्नपत्रिका ठेवण्यासाठी, तर ते इतकं इझी नाही आहे की कोणीतरी येईल आणि ह्या गोष्टी करेल. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. हा मुद्दा खूप प्रचंड वेगळा आहे आणि बिनकामाचं आपलं डिस्कशन त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं नाही. ठीक आहे, <clears throat> okay, एकच मिनिट द्या फक्त मला. येस येस येस, चला, येस, आता सगळ्यात पहिला मुद्दा जो कालपासून डिस्कशनचा भाग आहे किंवा कालची कंबाईनची जी गट ब ची एक्झामचं प्रिपरेशन झालं, राज्यसेवेची जी जाहिरात आली तर त्याच्यामध्ये साधारणपणे बऱ्याच चर्चा झाल्या. मी परवापासून लोकांना म्हणत होतो की आपण त्या एक्झामच्या या म्हणजे कंबाईनला फोकस करणारे लोक पर्टिक्युलरली की यांनी या गोष्टीकडे फोकस करायचं नाही. राज्यसेवेचा स्कोर किती आला आणि माझे किती कमी झाले, किंवा नंतर काही लोकांचे असाही मेसेज आला की नंतर पुढे लढण्याची तयारी आहे, कोर्टामध्ये जाण्याची तयारी, ते सगळं करू देत, परंतु आपली एक्झाम आणि आपला स्वार्थ आत्ता सध्या आहे की कंबाईनची पूर्व फोकस करणं. त्याच्यामुळे आत्ता ज्या लोकांना वाटतं की आपण इथे आहोत, काठावर आहोत किंवा काय, तर ह्या लोकांनी कृपया या गोष्टीचा विचार करू नका. सगळ्यात पहिलं काठावर कोण आहे कोणालाच माहिती नाही आहे, राईट ना. तर त्या ज्या पुन्हा एकदा टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला त्या अशा न्यूजसाठी कट ऑफसाठी किती विश्वास ठेवायचा हे आयोगाने दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीमध्ये त्या भानगडीमध्ये पडायचं नाही अजिबात, राईट. ठीक आहे. तो पूर्वचं काय स्टेटस आहे त्याचा विचार न करता माझा अभ्यास कसा चालू आहे त्याच्याकडे फोकस करेल. पुढचे 10 ते 15 मिनिटं आपण एक्झाममध्ये जाताना म्हणजे आजपासून जेव्हा 2-3 दिवस शिल्लक आहेत, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, या अनुषंगाने ते 2-3 दिवसासाठी काय करायचं हे मी दोन मुद्दा सांगतोय. त्यामुळे सगळ्यात पहिला मुद्दा की हे आता चर्चा आता आपली काय झाली पाहिजे, बंद झाली पाहिजे, याच्यावर आता डिस्कशन नको. Yes yes Swapnil, good evening. Aniket Sagar, yes, good evening everyone. MPSC mains test series कधीपासून चालू होत आहे? जस्ट लाफ टेस्ट सिरीज सुरू झालेली आहे. ठीक आहे, ओके. भेटायला यायचं पुण्याला स्वप्नील, या प्लीज. ठीक आहे, चल सर्वात पहिला मुद्दा की आता आपण या चर्चेमध्ये अडकायचं नाहीये. तर आता सध्या माझी पहिली प्रायोरिटी काय आहे की पुढचे 2-3 दिवस तुम्हाला छान पद्धतीने ठेवायचं आहे, स्वतःला छान पद्धतीने स्वतःला बॅलन्स ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या 2-3 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचा धक्का किंवा धक्का म्हणण्यापेक्षा आपण त्याला म्हणूयात की काहीतरी डिस्टर्बन्स आपला यायला नको, ही भूमिका या व्हिडिओमधून मी सांगायचा प्रयत्न करतोय. Yes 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 yes, good evening everyone. चला पुन्हा एकदा आता मी व्हिडिओला सुरुवात करतोय. ज्या व्हिडिओसाठी तुम्ही आला आहात त्या काही गोष्टी तुम्ही घेऊन जाणार आहात. बहुतेक लोकांना ह्या ऑलरेडी डिस्कस केलेल्या आहेत सर असंही वाटू शकतं, कारण की ह्या त्याच गोष्टी असतात ज्या मी वारंवार लोकांना सांगत असतो आणि त्यामुळे नाविन्यता काही लोकांना कदाचित वाटणार नाही, परंतु हे लक्षात घ्या की इथे अपेक्षित हेच आहे की आपला पूर्ण इथून पुढचा जे काही पुढचे 2-3 दिवस आहेत ते कशा पद्धतीने राहावेत. सगळ्यात पहिला कार्यक्रम जो मुद्दा मी वारंवार सांगतो लोकांना की आता तुम्ही एक्झामचं प्रिपरेशनचा विचार करू नका, आता तुम्ही जास्तीत जास्त वेळ झोप घ्या. कारण की सगळ्यात पहिला मुद्दा जो सांगतो मी त्याचा रिझन असा असता की आपण आपली भूमिका स्पष्ट करा की मला एक्झाम हॉलमध्ये किती शांत राहायचं आहे. आता नॉलेज डेटा कलेक्ट करून खूप सारा वेळ झाला आहे.
आता मला शांत राहायचंय, जेणेकरून काहीही झालं तरी मला फरक पडता कामा नाही, राईट. म्हणजे इथे उद्या, कारण की मी का सांगतोय याला पर्टिक्युलरली या मुद्द्याला जास्त भर देईल मी. सगळ्यात पहिला मुद्दा जो झोपण्याचा, तर 8 तास कंपल्सरी झोपा. आज मी सकाळी माझ्या दुपारी हॅरेसमेंट बॅचच्या स्टुडंटला भेटलो, बोललो त्यांना, त्यांचं म्हणणं होतं की सर नाही लवकरच जाग येऊन जाते, तर तसंही चालेल, काही हरकत नाही. परंतु जर नाही जाग आली तर 8 तास झोपा, काही हरकत नाही. 8 तास का? कारण की आता आपली प्रोसेसिंग चालू आहे, आता खूप जास्त अभ्यास होणार नाही. त्याच्यामुळे पहिला मुद्दा झोप घ्या व्यवस्थित. त्याच्यानंतर दुसरा शांत राहा. हे का सांगतोय, कारण की म्हणजे मला माहिती नाही, मला कोणती आतली खबर नाहीये, परंतु मी अंदाज लावण्याचा प्रयत्न करतोय. समजा उद्या किंवा परवा आयोगाने निकाल लावलाच राज्यसेवा पूर्वचा, तर आपण खूप जास्त डिस्टर्ब होणार आहोत. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला मुद्दा म्हणतो की शांत राहण्यासाठी तुमचा मोबाईलच बंद ठेवा, राईट ना. मोबाईल बंद ठेवा, कारण की तुम्ही म्हणणार मोबाईल बंद ठेवला तर यूट्यूबवर कसं बघायचं, नंतर बघा रात्री एक स्पेसिफिक वेळ ठेवा तेव्हा. परंतु कृपया लक्षात घ्या, शांत राहणं यासाठी तुम्हाला इन्फ्लुएन्स करणारे लोक कमी असायला पाहिजे. मग इन्फ्लुएन्स करणारे लोक कमी असण्यासाठी सगळ्यात पहिला इन्फ्लुएन्स कोण करतोय तुम्हाला, तर सोशल मीडिया करतोय. त्यामुळे त्याला किंवा तुमचा जो टेलिग्राम चॅनल आहे तो बंद इन्फ्लुएन्स करतो, त्यामुळे त्याला बंद करा. आणि दुसरा मुद्दा सांगितला की मी एकटे राहा, एकटे असाल तर उत्तम. म्हणजे बहुतेक वेळा आपण ग्रुपमध्ये असतो आणि ग्रुपमध्ये कोण काय बोलतं याच्यावर आपण काय नाही करू शकत, मर्यादा नाही ठेवू शकत, कळालं ना. त्याच्यामुळे एकटे असाल तर हा सगळ्यात मुद्दा आहे तो उत्तम, सगळ्यात महत्त्वाचा, राईट. जर कोणाशी पटत नाहीये, कोणाचं समजत नाहीये, कोणी बोललंय ते आपल्याला आवडत नाहीये, तर it is always best की एकटे राहा, राईट, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जो लास्टचा मुद्दा पुन्हा एकदा सांगतो, स्क्रीन टाइम कमीत कमी ठेवा. कारण की काय होतं की बोर झाले म्हणून थोडासा मूव्ही बघून घेतो सर, राईट ना. तर हे जे मुद्दा आहे मूव्हीचा, तर तो स्ट्रेसफुल आहे. कोणतेही स्क्रीन टाइम जो आहे ना तो स्ट्रेसफुल असतो. त्याच्यामुळे या 2-3 गोष्टी पुढच्या 2-3 दिवसामध्ये करा. याच्याही पलीकडे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आता चालू आहे पुण्यामध्ये, समजा आपले जे आरोग्याची काळजी घ्या. बरेच लोक जे नवीन जो आजार आलेला आहे GBSचा, तर त्याच्यामध्ये बेसिक लक्षण आहे की डायरिया होतो आणि डायरियाच्या अनुषंगाने आपण म्हणूयात की ॲटलिस्ट उकळलेलं पाणी, राईट ना, उकळलेलं गरम केलेलं पाणी प्या, राईट ना, एवढं तरी घ्या. आणि ज्यांनी सर्दी वगैरे जे लोक आहेत, आता सर्दी झालेली आहे सर, आता 1-2 दिवस थोडंसं बरं वाटत नाहीये, त्यांनी झोप घेणं, रेस्ट करणं हाच सगळ्यात जालीम उपाय आहे त्याच्यावरचा, राईट. त्याच्यामुळे आरोग्याची काळजी घेऊन आपल्याला पुढच्या 2-3 गोष्टी सांभाळायच्या आहेत, राईट. आणि मग म्हणजे आता पुढच्या 2-3 दिवसामध्ये सगळ्यात पहिला काय होऊ शकतं, तर राज्यसेवेचा रिझल्ट लागू शकतो का, तर काही माहीत नाही. 99% लागणार नाहीये, पकडून झाला, परंतु 1% चान्सेस लागला तर आपण डिस्टर्ब व्हायचं नाही. What ever result असेल मी बघतच नाही, सगळ्यात पहिला मुद्दा. ज्या लोकांना कंबाईनला फोकस आहे ना त्यांनी बघू पण नका, राईट. दुसरा मुद्दा, की आता छान झोपायचं आहे आणि त्यामुळे झोप जास्तीत जास्त घ्या, स्क्रीन टाईम कमी करा, त्यासाठी मोबाईल बंद ठेवा, मोबाईल बंद ठेवा, आपण स्पेसिफिक टाईम ठेवा, त्यावेळी तेव्हा मोबाईल चेक करा आणि आरोग्याची काळजी घ्या, राईट. पुढचे 2-3 दिवस खूप चांगला अभ्यास झाला म्हणून तुम्ही पास होणार आहे असं नाही, आता सगळा अभ्यास झालेला आहे आणि म्हणून तुम्हाला शांत राहायचं आहे, ही भूमिका कृपया लक्षात घ्या, राईट. आणि जो लास्टचा मुद्दा जो मी पर्टिक्युलरली सांगेल की सगळ्यात महत्त्वाचा, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, राईट. आणि हा अक्षय कुमार आपल्याला का महत्त्वाचा वाटतो, कारण की तो काहीतरी विशेष सांगतो, आलं लक्षात, राईट. इथपर्यंत आले का सगळे? ओके. हां, हिरा ठाकूर सांगतो, माझी स्ट्रॅटेजी सांगतो. 7 तास इनफ आहे अनिकेत, 7 तास झोप इनफ आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, राईट, ठीक आहे. त्याच्यानंतर माझी स्ट्रॅटेजी हिरा ठाकूर मी सांगतो पुढच्या 2 मिनिटामध्ये. तुमची पहिली टेस्ट सॉल्व्ह केलेली 1 नोव्हेंबरला 16 होते आणि आता टेस्ट सॉल्व्ह केली 21 अपेक्षेची, स्कोअर 56 झालेला आहे, ठीक आहे. छानपैकी प्रिपरेशन करा. Yes yes <laughs> okay. Sam कट्टा, तुझी गर्लफ्रेंड ऐकत नाही आहे, ठीक आहे ठीक आहे. डोनाल्ड ट्रम्प तात्या आलेले आहेत, thank you. चला येस, आता पुढच्या 2-3 मिनिटामध्ये मी पटकन आवरतो, डोंट वरी, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा जे लोक आत्ता जॉईन झालेले आहेत त्या सर्वांनी लाईक बटन दाबा. व्हिडिओ जर तुम्ही लाईक बटन दाबलं तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, म्हणून ती भूमिका, बाकी काही प्रॉब्लेम नाही. येस, चला सगळ्यात पहिला मुद्दा, अक्षय कुमारची ही जी आयकॉनिक पोज आहे ती सर्वांना मीमच्या स्वरूपात माहिती आहे. तर सर्वात पहिला मुद्दा जो मी वारंवार सांगतो की बाबा आत्मविश्वास, राईट. म्हणजे तुम्ही काही असू दे, जर एखादा मुलगा म्हटला ना की बाबा अभ्यास झाला का रे, तर इतक्या जोराने हो म्हणा किंवा इतक्या कॉन्फिडन्सने हो म्हणा की त्यालाही वाटलं पाहिजे यार याला उगाच विचारलं म्हणून. कारण की काय होतंय, बऱ्याच वेळा लोक जाणून घ्यायचा प्रयत्न करतात की याची मनस्थिती काय आहे, राईट. तर ते आपण तेवढ्या आत्मविश्वासाने सांगा की बाबा सगळा व्यवस्थित छान झालेला आहे, राईट. आणि तुमचे जे काही मार्क्स जर तुम्ही टार्गेट ठेवला असेल, काही लोकांनी 60, काही लोकांनी 65, काही लोकांनी 70, तर त्या सर्वांना तो त्याच्यावर विश्वास ठेवा की आपला जो का अभ्यास चालू आहे तो छानपैकी सुरू असेल, राईट, ठीक आहे. आणि तेवढे मार्क्स आपल्याला येतील, राईट, ठीक आहे. तो आत्मविश्वास हा पहिला मुद्दा. दुसरा, आता इथून पुढे त्या एक्झामच्या दिवशी बघा, मी एक फार कमी लोकांना हे पटतं माझं, परंतु मुद्दाम सांगतो की याच्यासाठी बघा, जोपर्यंत तुम्ही प्रिलिम पास होणार नाही तोपर्यंत कॉन्फिडन्स येत नसतो, राईट. मग याच्यासाठी काय करायचं, तर मी तुमचा बघा अभ्यासाचा भाग सगळा झालेला आहे, म्हणजे तुम्ही काय केलंय सर, वाचन केलंय, नोट्स काढल्यात, टेस्ट केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता त्याच्या पलीकडे मी त्या दिवशी काय करायचं ते सांगतो. त्या दिवशी सर्वात तुमचा आवडता जो ड्रेस आहे तर तो घाला, म्हणजे सगळ्यात नवीन जो ड्रेस ज्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात छान दिसता, राईट, मुलांमध्ये मुलींमध्ये तुमचा जे काही ड्रेस असेल, मुलांनी फॉर्मल कपडे घालून जावा, राईट. आता जे लोक जनरली हे फॉलो करतील त्यांना रिझनच आहे की आपला कॉन्फिडन्स वाढण्यासाठी नवीन कपडे घाला असं सांगतो मी कायम, राईट. एक्झामला जाताना नवीन कपडे घाला, आपले जे सगळ्यात जो सुंदर ड्रेस आपल्यावर दिसतो, राईट. आपली मैत्रीण म्हटली होती अरे तुला तर हा छान ड्रेस शर्ट छान दिसतोय, किंवा मित्र म्हटला होता मैत्रिणीला एखाद्या की बाबा तू या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसते, तर ते कपडे घाला. याच्यामुळे काय होईल की त्याच्यामुळं तुमचा कॉन्फिडन्स तुमच्या प्रती सगळ्यात सुंदर आहे, बाकी कोणाला काही होऊ दे, परंतु आरशामध्ये बघितल्यानंतर सगळ्यात पहिलं मला काय वाटतं की मी बेस्ट आहे, आलं लक्षात, राईट. या पद्धतीने विचार करा, राईट. त्यामुळे आवडता ड्रेस, आणि जो मी वारंवार सांगतोय लोकांना की याच्यासाठी तुम्ही जर काम करताय ना, डेलीचं काही शेड्यूल बनवा, राईट. सकाळी उठल्यानंतर स्वतःला सांगा, आरशामध्ये बघा आणि सांगा की एवढा छान सुंदर अभ्यास केलेला आहे, मग याच्यामध्ये आपल्याला नाही होण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे लोड घेऊ नका, छानपैकी प्रिपरेशन चालू ठेवा, राईट. ही भूमिका कायम माझी असते. त्यामुळे हा जो मुद्दा आहे ना, तर याला त्या पद्धतीने तुम्ही विचार करा, राईट, ठीक आहे. त्यामुळे ज्यांनी अजून ड्रेस धुतलेला नसेल तर आज धुवून ठेवा, गुरुवार आहे, शुक्रवार शनिवार वाळतं तोपर्यंत इस्त्री होऊन जाते, टकाटकमध्ये जायचं एकदम, आलं लक्षात, राईट, ठीक आहे. आता जो मुद्दा पर्टिक्युलरली एक्झाम हॉलच्या अगोदर, राईट ना, त्या दिवशी काय अपेक्षित आहे, राईट. मी माझी स्ट्रॅटेजी सांगतो, परंतु ही तुम्ही फॉलो करा अशी भूमिका माझी नाही हा, राईट, ठीक आहे. तर माझी पर्टिक्युलरली कंबाईन बघा, कंबाईनला त्यावेळेस मी ज्यावेळेस एक्झाम देत होतो त्यावेळेस पॅटर्न पूर्ण वेगळा होता, परंतु आता मी काय अपेक्षित आहे, 60 मिनिट आहेत आणि 100 क्वेश्चन्स आहेत. तुम्ही म्हणणार वा वा सर माहितीच नव्हतं, हां ठीक आहे. आता याच्या पलीकडे सांगतो मी, 80 क्वेश्चन जे की GS चे आहेत, याला 30 सेकंद प्रति क्वेश्चन म्हणजे टोटल 40 मिनिट तुम्हाला पुरणार आहे, आलं लक्षात, राईट. आणि त्याच्यानंतर 20 क्वेश्चन जे पर्टिक्युलरली मॅथ्स आणि रिझनिंगचे आहेत, याला मी 20 मिनिटं देण्याचा विचार करतोय. त्याचा रिझन लक्षात घ्या, जर तुमचं मॅथ्स आणि रिझनिंगची प्रॅक्टिस चांगली झालेली आहे, याचा अर्थ तुम्ही या 20 पैकी 15, 16, 17, 18 किंवा 15 प्लस म्हणतो मी, तुम्ही जाताय. आणि जे लोक 17, 18, 19 अगदी 20 मारणारे लोक आहेत, ते लोक 100% एक्झाममध्ये लिस्टमध्ये प्रिलिमच्या लिस्टमध्ये असतील. का सांगतो, कारण की 20 मिनिटांमध्ये ॲक्युरेसी जेवढी येते मॅथ्समध्ये ती तुम्हाला बाय डिफॉल्ट आन्सर देते. GSला तुम्हाला एखाद्या वेळी माहिती असतं, कधी माहिती नसतं, त्यामुळे कधी कधी काय होऊ शकतो, आपल्याला धोका होऊ शकतो. एखादा वाटलं 1 नंबर लिहिलं परंतु 3 नंबर होतो, तर मॅथ्समध्ये तसं होत नाही. मॅथ्समध्ये डायरेक्ट तुम्हाला पाठ आहे किंवा तुम्हाला माहिती आहे आन्सर कसं काढायचं, तुम्ही काढलं, मार्क्स मिळाले. त्यामुळे ही माझी भूमिका असते. म्हणजे GSच्या एका प्रश्नाला मी साधारणपणे 30 सेकंद देतो.
तुम्ही म्हणाल की सर प्रत्येकाला 30 सेकंद थोडी ना पुरणार आहे, परंतु सगळेच क्वेश्चन तुम्हाला पूर्ण 30 सेकंद लागतील असं पण काही गरज नाही. वन लायनर विचारला गेला यावर्षीचा ऑस्कर कोणाला मिळाला म्हणून, राईट? तुम्हाला डायरेक्ट पाठ आहे, कशाला 30 सेकंद पाहिजे? लगेच गोल करायचा, लगेच मार्क आन्सर करायचा, लगेच गोल करायचा आणि पुढे जायचं. गोल करणारे सुद्धा लक्षात ठेवा, एका वेळी गोल करायचं नाही, 100 गोल एका वेळी करायचेच नाही, अजिबात नाही, तो वेडेपणा करायचा नाही, राईट? आणि अजूनही सांगतो की 15-15 मिनिटानंतर ॲटलिस्ट 15 मिनिटांनी ब्रेक घ्या. 15 मिनिटं झाले की पाणी प्या कंपल्सरी. याच्यामुळे काय होणार आहे की मोमेंटम आपला जो होतो तो ब्रेक होतो आणि पुन्हा एकदा आपण ज्या चुका करणार होतो, करणार असतो, सिली मिस्टेक, त्या आपोआप काय होतात, कमी होतात. त्यामुळे ही भूमिका पुन्हा एकदा पाणी पिण्याची कायम लक्षात घ्यायची, राईट? ठीक आहे, इथपर्यंत म्हणजे हे मी माझी स्ट्रॅटेजी ठरवतो. तुम्ही म्हणणार की मग असं झालं की 80 क्वेश्चन झालेच नाही, 60-40 मिनिटामध्ये सर मी 70 क्वेश्चनलाच पोहोचलेलो आहे, असे काही लोक असतील. मग त्यांना मी म्हणेल की पुढचे 10 क्वेश्चन लिव्ह करा, अगोदर मॅथ्स आणि रिझनिंगला चला आणि मग वेळ मिळाला तर मग परत एकदा ते 10 क्वेश्चनला वेळ द्या आणि ते क्वेश्चन सॉल्व्ह करा. हे कोणासाठी सांगतोय? ज्यांनी मॅथ्सचा अभ्यास केला, ज्यांनी मॅथ्स ऑप्शनलाच टाकलाय, तर तसं कृपया करू नका. तुमचं ऑलरेडी छान झालेलं आहे, प्रॅक्टिस झालेली आहे. ऑप्शनलवाले लोक, मॅथ्स ऑप्शनला असणारे लोक या लिस्टमध्ये येत नाही, लक्षात घ्यायचं. त्यामुळे जे काही तुम्ही केलंय छानपैकी ते सुरू ठेवा. आलं लक्षात? येस. <clears throat> स्नेहा काटकर, फर्स्ट अटेम्प्ट आहे, खूप कन्फ्युजन होत आहे. तर ज्यांचा फर्स्ट अटेम्प्ट आहे, कन्फ्युजन होत आहे, त्यांनी पुन्हा सांगतो की तुम्हाला मार्क्स येण्यासाठी टेस्ट देऊन तुम्ही जे काही मार्क्स काढलेले आहेत त्या तिथपर्यंत तुम्ही पोहोचलाय, तर तुम्हाला आत्ता ऑलरेडी एक कॉन्फिडन्स असावा. कन्फ्युजन किंवा आपण तर म्हणतो ना की पॅनिक व्हायचं नाही आहे, परंतु भीती थोडीशी असणारच आहे. तो परफॉर्मन्स प्रेशर असतो. एक्झामला एक्झामच्या सारखं बघायचं असतं, एक्झामला एक्झामच्या अनुषंगाने बघा, ते आयुष्य नाही आहे. तर याच्या पलीकडे तुम्ही एक्झाम देताय, त्याच्या पलीकडे पण आयुष्य जगतायत लोक, राईट? तुम्हाला संधी तर मिळाली अभ्यास करायची, त्यासाठी थँकफुल राहा. संतोष 99% कॉन्फिडन्स आहे, 1% लो फील होत आहे. संतोष लो फील व्हायलाच पाहिजे, त्याचं रिझन सांगतो. लो फील होतं याचा अर्थ काय ना की आपल्याला काहीतरी मिसिंग, फोमो आपण त्याला म्हणतो, फिअर ऑफ मिसिंग आउट, काहीतरी राहिल्यासारखं वाटतं. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये जो व्यक्ती PSI, STI जो कोणताही असू दे, तो जोपर्यंत लिस्टमध्ये येत नाही ना तोपर्यंत त्याला कायम काहीतरी राहिल्यासारखं वाटणारच आहे. स्पर्धा परीक्षेचा आवाकाच इतका मोठा आहे, त्यामुळे कंप्लीट झालं असं कोणाला वाटणारच नाही. त्यामुळे थोडंसं मिसिंग आउट होतंय सर वाटतंय, it is okay, panic नाही व्हायचं. ओके चला, मी आत्ता जॉईन झालोय, मॅथ्स आणि रिझनिंगला घेतलं तर चालेल का? आणि त्याला टाईम किती द्यावा? अनुरत गोरे, मॅथ्स आणि रिझनिंगला 20 मिनिटं द्यायचे आहेत आपल्याला, परंतु हे लास्टचे द्यायचे. सुरुवातीला मॅथ्स आणि रिझनिंग घेऊ नका, मी वारंवार सांगतो, कृपया लक्षात द्या. एखादा इंजिनियर असतो तो म्हणतो की नाही मॅथ्स आणि रिझनिंगच घेतो सुरुवातीला, आणि एक दोन क्वेश्चनमध्ये अडकला की अख्खा GS खराब होतो. कारण की बघा, आपण पहिल्या 40 मिनिटामध्ये 80 प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत आणि नंतरच्या 20 मिनिटामध्ये 20 प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. म्हणजे किती आपण आपला वेळ डबल, जवळपास डबल कमी करतोय आणि सुरुवातीचा ज्या वेगाने जातोय त्या वेगाला आपल्याला कुठेतरी कॅच करण्यासाठी GS complete होणं फार महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? येस, इलन मस्के 65+ टार्गेट ठेवलं आहे. Very good, very good. Yes, कॉन्फिडन्सने exam द्यायची आहे. Thank you विशाल. शनिवारी पुन्हा या, शनिवारी पुन्हा भेटू, डोंट वरी. तुमच्या टचमध्ये काही दिवस आहेत, कंटिन्यू. ओके, टेन्शन असं पूजा जाधव यांचं म्हणणं आहे की काहीतरी टेन्शन आहे. बघा, ह्या गोष्टी आहे ना, मी तुम्हाला वारंवार सांगतोय, पुन्हा एकदा कृपया लक्षात घ्या. या तुम्ही जेव्हा एक्झामला काय करता, आयुष्य करता, आणि त्या चुका ज्या पुन्हा सांगतो वारंवार माझ्या आयुष्यात मी स्वतः केल्या त्या मी तुम्हाला अवॉइड करायला सांगतो. एक्झाम आयुष्य नाहीये, एक्झाममध्ये तुम्ही पास किंवा फेल होणार आहात, या दोनच गोष्टी होणार आहे. एकदा तुम्ही प्रॅक्टिकली विचार करून बघा, याच्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी करणार नाही, त्याला आयुष्य बनवायचं नाही. एक्झाममध्ये एकदा तुम्ही पास व्हाल किंवा फेल व्हाल, पास व्हाल तर तुम्ही इथे काय होत आहे, कुठेतरी पोस्टवर जॉईन होत आहे. फेल झाला तर ॲक्च्युली हे फेल असा शब्द या स्पर्धा परीक्षेमध्ये नसतो, कारण यातून तुम्ही काहीतरी शिकता आणि त्याचा उपयोग तुम्ही दुसऱ्या फील्डमध्ये सुद्धा करतात. हे कोणासाठी सांगतोय रे मी, ज्यांचा तिसरा चौथा अटेम्प्ट आहे आणि अजून पूर्व निघाली नाही त्या लोकांनी प्लान बीचा विचार करायला हरकत नाही एक्झाम झाल्यानंतर, परंतु तोपर्यंत आपण असा विचार करायचा नाही. एवढा तर बोल्ड तुमचा विचार व्हावा की सर काही जरी झालं तरी मी 100% या एक्झामला देतोय, नंतर जे होईल ते होईल. म्हणजे रिझल्टचं टेन्शन घेऊ नका. जो धोनी कायम म्हणतो की मी प्रोसेसवर भर देतो, प्रोसेसवर भर देतो, आणि बहुतेक लोक कशावर भर देतात, रिझल्टवर भर देतात. तुमचा पहिला कार्यक्रम उद्याची प्रोसेस म्हणजे रविवारची 11 ते 12 ही प्रोसेस कंप्लीट करणं आहे. तुम्हाला त्या एक्झाम हॉलमध्ये रिझल्टचं टेन्शन यायला नकोय. जर रिझल्टचं टेन्शन आलं की कार्यक्रम झाला समजायचं, कृपया ते करू नका. On the spot answer mark करू. कृष्णा, 1 रुपया लक्षात घ्या, रिव्हिजिट करण्याचा कार्यक्रम शक्यतो ठेवू नका. जास्तीत जास्त 2, 4, 5 क्वेश्चन किंवा 10 क्वेश्चन रिव्हिजिट करायला ठेवा, त्यापेक्षा जास्त ठेवू नका. रितेश फर्स्ट टाइम एक्झाम देणार आहात, खूप छान प्रिपरेशन करा, ऑल the very best. जे लोक आत्ता जॉईन झाले त्यांच्यासाठी सगळ्यात पहिलं काम व्हिडिओला लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला पुन्हा एकदा पहिल्यापासून बघा. मी 2 मिनिटांमध्ये गोष्टी समराईज करतो. आत्ता आपण काही गोष्टी ज्या बघितल्या तर आता पूर्वला काय होणार आहे, राज्यसेवा पूर्वचं रिझल्ट काय लागेल, कट ऑफ काय असेल, याच्यामध्ये आपण अडकणार नाही. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता की बाबा शांत राहा, भरपूर झोप घ्या, 8 तास मिनिमम झोप घ्या, शांत राहा, एकटे राहा आणि मोबाईल बंद करून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. स्क्रीन टाईम कमीत कमी ठेवा. आणि आता आरोग्य, पुण्यातले लोक पर्टिक्युलरली पाणी उकळून प्यारे, राईट ना, डायरियाचे लक्षणं असेल तर लगेच डॉक्टरकडे जा.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, कॉन्फिडन्स तुम्हाला कधी असेल, ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की मी आता छानपैकी प्रिपरेशन केलेलं आहे. रिझल्ट ज्याचा येत नाही किंवा आलेला नाही त्याला कॉन्फिडन्स असणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे जर मी 2 किंवा 3 प्रिलिम दिल्यात आणि माझी प्रिलिम पास नाही झालेली एकदा पण, तर कॉन्फिडन्स असणारच नाही आहे. त्यामुळे त्याच्या मागे लागू नका. आपलं काम काय, दररोजचं रेग्युलर अभ्यास करणं, रिव्हिजन करणं, शांत राहणं, एक्झाम देणं, रिझल्टचा विचार करू नका. आलं लक्षात? त्यामुळे कॉन्फिडन्स कधी येतो, ज्यावेळेस तुम्ही पास होता त्यावेळी कॉन्फिडन्स येतो. आलं लक्षात? त्यामुळे त्याचा विचार करू नका. तुमचा कार्यक्रम झाला सगळा, आता जो सांगितलं मी त्या दिवशी एक्झाम हॉलमध्ये जायच्या अगोदर सगळ्यांनी काय करा, एक्झामच्या दिवशी आपला आवडता सगळ्यात सुंदर ड्रेस जो आपल्याला छान दिसतो तो घालायचा आहे, राईट? जेणेकरून तुम्हाला काय होईल, प्रिपरेशनच्या या त्या दिवशीच्या फेजमध्ये आपल्याला कॉन्फिडन्स वाटतो. येता जाता आपल्याकडे लक्ष वेधलं जातं, लोक बघतात आणि त्याच्यामुळे आपल्याला आणखीन वाटतं की बाबा आपण छान दिसतोय, याचा अर्थ आपल्याला आणखीन आपला जो कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. याच्यावर माझा खूप जास्त विश्वास आहे, तुम्ही बघा तुमच्या पद्धतीने, ठीक आहे. त्याच्यानंतर लास्टचा मुद्दा, प्रोसेस आणि रिझल्टवर मी बोललेलो आहे आणि त्या दिवशी पेपर कसा सॉल्व्ह करायचा त्याच्याविषयी मी बोललोय, परंतु ही पूर्णपणे माझी स्ट्रॅटेजी आहे. तुमची अजून काही वेगळी असेल तर ती फॉलो करा, काही प्रॉब्लेम नाही. परंतु आत्ता इथपर्यंत तुम्ही सगळे लोक आलात त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचा आभार. Thank you very much. Attempt किती असावा, काही क्वेश्चन असेल तर मी घेतो पटापट. चला, अटेम्प्ट किती असावा, तर मॅक्झिमम अटेम्प्ट असावा, मॅक्झिमम म्हणजे 100, राईट? पण त्यापेक्षा कमी किती, तर 90, 95पेक्षा कमी नाही, राईट? त्यानंतर मॅथ्सबद्दल कॉन्फिडन्स नाही आहे पण रिजनिंग चांगली आहे, तर मॅथ्स बाबतीत रिस्क घ्यावी का? तर मॅथ्स एक 4-5 तरी क्वेश्चन अटेम्प्ट करायचा प्रयत्न करा, कंप्लीट अवॉइड करू नका मॅथ्सला. <clears throat> अमोल, अनमोल, सायकोलॉजी फार भयानक आहे, अरे यूज तर करून बघ, अंदाज येईल. ओके, ठीक आहे. चला, अजून काही प्रश्न असतील तर सांगा पटपट, अदरवाईज मी चाललोय. Thank you सर्वांना. सुनील thank you, तुम्ही रेग्युलरली येत आहात. छानपैकी प्रिपरेशन करा, सर्व लोक छानपैकी प्रिपरेशन करा. कोणत्याही सोशल मीडियावर येणाऱ्या कोणत्याही नॉनसेन्स न्यूजवर विश्वास ठेवू नका. आपला वेळ खूप महत्त्वाचा आहे आणि आपली जी ताकद आहे तर ती सगळ्यात इथे आपला फोकस ठेवणं ही आपली ताकद आहे आणि तेवढा तुम्ही ठेवाल. यासाठी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या एक्झामला खूप साऱ्या शुभेच्छा. मी प्रयत्न करतो की उद्या आणि परवा पुन्हा एकदा तुम्हाला ऑनलाईन असेल, तुमचे काही प्रश्न किंवा डाऊट असेल तर मी तुम्हाला त्या घेऊन या. आपण पुन्हा एकदा भेटूयात या व्हिडिओमध्ये. तुमचं सर्वांचं आभार, तुम्ही शेवटपर्यंत राहिलात. मी जेवढ्या गोष्टी मी अंदाज म्हणजे प्रायोरिटी ठरवल्या की ह्या तुम्हाला मिळायला पाहिजे किंवा ह्या तुम्हाला कळायला पाहिजे, तेवढ्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. तरी पण तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही या व्हिडिओच्या लास्टला कमेंट करून ठेवा, त्याच्यावर मी 100% रिप्लाय करेल. तुम्हा सर्वांचं आभार पुन्हा एकदा आणि पुढच्या एक्झामसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you very much, all the very best.